नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे जो पिठला, तर काही जण त्याला झुणका सुद्धा बोलतात. त्या झुणक्याचा जो पीठ असतो ते कशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकता. पण हे काही जण रेडीमेड पीठ सुद्धा वापरतात ना,
काही कसं दुकानचं रेडीमेड वापरतात, पण तो ना एकदम बारीक असतो आणि त्याच्याने पिठला ना एकदम असं चिकट होतो.
हो. पण आज तुम्हाला एकदम जुनी पारंपरिक आणि Authentic पद्धत पाहायला भेटणार आहे की त्या पद्धतीने तुम्ही झुणक्याचा पीठ कशा प्रकारे बनवू शकता. आणि हा जो पीठ बनल्याच्या नंतरला तुम्ही जो झुणका बनवाल ना तो चवीला अतिशय अप्रतिम लागतो आणि एकदम परफेक्ट बनतो. जो पिठला असतो तो जास्त करून कोणत्या पिठापासून बनवला जातो?
तो पिठला ना दोन पिठापासून बनवला जातो, एक कुळीथ पीठ आणि एक चण्या पिठापासून.
अच्छा,
आता आपल्याकडे कसे कोकणामध्ये कुळीथ पिकतात ना, मग आपण कुळदाचा पिठला बनवतो.
होय. तर जी जुनी पद्धत आहे पीठ बनवण्यासाठी झुणक्याचा, ती कशा प्रकारे आहे म्हणजे?
गावाला आमच्या काय करतात, जात्यावर म्हणजे दळतात कुळीथ, ते मस्त म्हणजे चांगलं असं भराट भराट, थोडं आपण भाकरीला कसं दळतो तसं नाही, त्याच्यापेक्षा जरा भराट असं.
हा, म्हणजे एकदम बारीक नाही, थोडासा हलकासा जाडसर पीठ असतो तो.
हां, थोडा जाडसर, जरा भाकरीच्या पिठाच्या पेक्षा थोडा जाड असं ना दात्यावर दळतात किंवा घरघंटीवर, पण त्यांना सांगितलं ना की ते व्यवस्थित दळतात.
हा, घरघंटीवर सुद्धा तुम्हाला दळून मिळेल जर मुंबईला राहत असाल तुम्ही, किंवा मिक्सरमध्ये सुद्धा दळू शकता.
हां, दळून भेटेल जरा भराट. हां, आता आम्ही कसे बनवतो ते तुम्हाला दाखवतो. आता आम्ही भराट आपल्याला पीठ पाहिजे ना, मग आम्ही मिक्सरवर दळणार.
हा, मिक्सरमध्ये पण दळण्याची एक पद्धत आहे, ती तुम्हाला पुढे कळेल कशा प्रकारे ते बनवतात ते. तर आता आपण बनवायला चालू करतोय. आणि आज जसं की बोललो, आमच्या इकडे कोकणामध्ये जास्त करून कुळीथ पिकतात, तर आज आपण कुळथाचा पिठला बनवणार आहोत. हे इकडे आई किती घेतलीस मात्रामध्ये?
दोन वाट्या मी घेतलेल्या आहेत, म्हणजे गावचेच आहेत, दोन वाट्या घेतल्या आहेत.
हा, 2 वाट्या आपण इकडे कुळीथ घेतलेले आहेत. आणि याचा आता आपण पीठ कशा प्रकारे बनवणार आहोत ते आई आपल्याला आता दाखवणार आहे. आणि त्याच्यानंतरला आपण रेसिपी सुद्धा तुम्हाला दाखवणार आहोत, पिठल्याची रेसिपी कशा प्रकारे बनवली जाते ती. सर्वात पहिले हे कुळीथ जे आहे ते भाजून घ्यायचे आहे. तर इकडे पॅन आपण गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये हे सर्व घालून घेतोय आणि व्यवस्थित असे पलीच्या साहाय्याने आपल्याला ते भाजून घ्यायचे आहे.
तर आपल्याला कुळीथ भाजायला 5 ते 7 मिनिटं लागतात. चांगला असा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचे आणि त्याला ना थोडा सुगंध पण येतो नंतर भाजल्यावर.
हलका हलका ब्राऊन कलर यायला लागला ना की आपल्याला गॅस बंद करायची आहे. आता इथे बघताय आपले जे कुळीथ आहेत ना त्यांना एकदम मस्तपैकी छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. याचा अर्थ म्हणजे आपले जे कुळीथ आहेत ते व्यवस्थित भाजून झालेले आहेत. ते कुळीथ भाजल्याच्या नंतरला ना आपण थोडा टाइम थंड करायला ठेवले होते आणि आता आपल्याला मिक्सरमध्ये थोडेसे जाडसर बारीक करायचे आहेत. आणि ह्याच्या साला काढण्यासाठी ना
यांची सालं काढायपुरतीच, म्हणजे थोडंसं फक्त फिरवायचं
किती टायमापर्यंत?
2 सेकंदासाठी.
2 सेकंदासाठी फक्त आपल्याला फिरवायचे आहेत, म्हणजे जेणेकरून यांचे 2 भाग होतील आणि आपल्याला साला व्यवस्थित काढायला मिळतील.
बघता एवढा टाइम आपल्याला ॲटलिस्ट ठेवायचा आहे. हा बघा एकदम जाडसरच वाटलंय, जास्त पण 2 सेकंद ॲटलिस्ट आपण फिरवलं आणि आता याचे व्यवस्थित आपल्याला साला काढायला मिळतील. तर इथे ना आपण हे सर्व कुळीथ सुपामध्ये घेतलंय आणि सुपामध्ये बघा अशा प्रकारे व्यवस्थित पाकडून त्यांचे साला काढायचे आहेत. त्यामध्ये जे अख्खे अख्खे राहिलेले आहेत ना ते पुन्हा आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करायचं आहे आणि पुन्हा त्यांना व्यवस्थित सुपामध्ये पाकडून साला काढून घ्यायचे आहेत. व्यवस्थित आता कुळीथ पाकडून फक्त डाळ उरलेली आहे. तर अशा प्रकारे पूर्ण पाकडल्याच्या नंतर ना साला त्याच्या वेगळ्या होतात. मिक्सरमध्ये आपण हे सर्व कुळीथ घालून घेतलेत. आता पीठ जाडसर बारीक होण्यापर्यंत ना आपल्याला ते मिक्सरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ते आपलं पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे मिक्सरमध्ये. आणि बघताय हलकासा, एकदम हलकासा जाडसर आहे, पुरा बारीक पण नाही झालेला, नॉर्मल आहे.
आपण घावण्यांना पीठ घेतो ना, घावण्यांचा वड्यांचा, तसंच.
हां, त्या पद्धतीमध्ये आहे तो. तर मंडळी पीठ आपलं परफेक्टली रेडी झालेलं आहे. आम्ही थोडंसं पीठ काढून ठेवलेलं आहे, आतापुरतं आपण पीठ घेतलं आहे. आणि आता आपल्याला झुणका बनवायचा आहे, त्याच्यासाठी आपण इकडे आहे किती 5 मिरची आहेत ना,
हा, मी या तिखटवाल्या 3 घेतल्यात आणि एक अशी ही कमी तिखटवाले घेतले आहे, त्याचे 2 तुकडे केलेत.
हां 2 तुकडे केले. इथे आपण 5-6 लसणीचे तुकडे करून घेतलेले आहेत, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. त्याच्यानंतर इकडे आपल्याला कढीपत्ता सुद्धा लागणार आहेत आणि 2 कांदे लागणार आहेत. कांदे आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहेत आणि इकडे आपल्याला आला, लसूण आणि मिरच्यांचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर एका बाउलमध्ये ना आपण पीठ घालून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित त्याला पीठला मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा असं ना, असं पातळ म्हणजे जास्त पातळ पण नाही, मीडियम असं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे.
पॅनमध्ये तेल घालून आपण गरम करायला ठेवला होता. तर याच्यामध्ये आपण सर्वात पहिलं
आधी मी राई घालते
2 चम्मच आपल्याला राई घालायचे.
आणि जिरा, कांदा,
कांद्यातला झुणका एकदम छान लागतो, त्याच्यामुळे आम्ही कांदा थोडासा जास्तच घेतलाय.
हा कढीपत्त्याचे ना छोटे छोटे पीस केले आम्ही.
चिरून घेतलंय कढीपत्त्याची पानं आणि ते घालून घेतो. चिरून घेतल्याने काय होतं, आपल्याला जे दाताखाली कढीपत्ता येत नाही, असंच भाजीमध्ये पूर्ण मिक्स होऊन जातो.
आला, लसूण आणि मिरचीचा ठेचा केलेला तो घालून घेते.
कांदा ना आपल्याला जास्त लालसर नाही करायचं, असाच मीडियम ठेवायचा आहे. आता मी हळद घालून घेते, 2 चमच घातले छोटे. हा आपला पिठाचा मिश्रण केलेला तो घालून घेते. आपल्याला पिठला घट्ट होईपर्यंत चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता चवीनुसार 1 चमच मीठ घालून घेते.
आपला pithla एकदम छान प्रकारे रेडी झालेला आहे आणि बघताय केवढा अप्रतिम दिसतोय. वरती आपण कोथिंबीर वगैरे घातलेला आहे. आणि हा जो pithla आहे ना तुम्ही एकदम तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, एकदम छान लागतो. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळालं की झुणक्याचा जो पीठ असतो तो कशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवू शकतो. आणि अशा प्रकारे तुम्ही पीठ बनवून झुणका बनवला ना तर खरंच अतिशय अप्रतिम चव लागते आणि पूर्ण गावची आठवण येते. ही एकदम ट्रेडिशनल ऑथेंटिक पद्धत आहे आणि गावी गेलो ना की आम्ही जास्त करून जात्यावरतीच या झुणक्याचं पीठ बनवतो आणि त्याची चव तो वेगळीच असते. तरी पण तुम्हाला जर जात्यावरचं जर तुम्हाला इकडे नाही भेटू शकत मुंबईला, पण तुम्ही घरघंटीवर सुद्धा ते जाडसर पीठ तुम्हाला मिळू शकतं. नाहीतर ही एकदम परफेक्ट पद्धत आहे बनवण्याची. मिक्सरमध्ये अशा पद्धतीने तुम्ही जाडसर वाटून बरोबर एकदम पद्धतशीर सालं वगैरे काढून झुणका बनवू शकता. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.